एवढ्या सकाळी तू येतो हा एवढं.
चहा चहा मैं करता हूँ चहा दहा.
उडू दे म्हणा म्हणायचं.
जपून करायला लागते मित्र. मम्मी दूध चांगला आहे.
मग ते आज अजून लग्नात पोरं अजून आधी नाही ती ग. तांदूळ टाकाय त्याच सोन्याचं लगीन नाही कायल्याच्या पोराचं. मग ते आताच लगीन आहे त्याच, अजून तांदूळ टाकून आधी नाही ती पोरं.
चहा टाकला मित्रांनो. खरं तर लग्न होतं सोन्या मामाचं.
महिद्या. होय. बर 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 उद्याच्याला दे बघू. उद्या दुपार दुपारी येईल तात्या, उद्या दोन वाजता आल्यावर कामासनं लावून मग.
एक मित्रा रट्टा दिन कित्रा कित्रा खुत्रा. मित्रांनो आपण चहा प्यायला. अहो थांबा की, चहा पिऊन जातो.
चालतंय चालतंय.
मित्रांनो, आकाडाचा दिवस आहे. आकाडात मित्रांनो
बर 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 चालतंय.
हो का डोकं बिन भिजलंय आलोय.
हा ता बघू तात्याला पाठवते उद्याच्याला. कुठं झोपल्यास काय दिसत?
हो का बघा डोकं भिजले गेल तुम्ही.
आणि मग तुमच्या तुम्हाला सांगितलं होतं बया, एक त्या बाजी नानाच्या पोरासनी एक खोली काढून दे तू, तर तू बब्याला भीतीयास, आमक्याला भीतीयास, मग आता त्याला काय करायचं?
हो का वल्ले दे. हो का वल्ले दे
हो, चहा ठेवलाय त्यानं.
हा त्या बाजी नानाच्या पोराला म्हणलं होतं बया
मित्रांनो. हो का
हे बाया बंद कर, बाहेर गेल्या चालतं.
अं,
मम्मी मला कुत्र्याच्या निपड मारते. रिंदा मैंने चांद वाला मुखड़ा मेरे चांद वाला अपना चांद वाला दा मित्रांनो शपथ मी कसला खेळू. मित्रांनो नवरदेवाची नवरीची गाडी आली असेल तुमच्या असतील.
काही गाडी ही माणसं आहे का खोट वाटते मित्रांनो. पहिले चांद वाडे मुकडे मुकडे के तुकडे मुकडे के तुकडे और हाँ तो लगा के मुकडे मुकडा के चांद. मुकडे. मित्रांनो, आकडाचा महिना लय जोरात चालू चालू ह्याबद्दल आलाय. मित्रांनो, लय भारी. हे नवरदेव नवरी कुठे आहे? ए काय आधी चालू आहे काही मित्रांनो, काय साक्षी.
मी तुला पाक वरच्या मजल्यावर हुडकून आलो, खाली गेलो, खाली दुकानापाशी सगळीकडे हुडकले, तू भेटलाच नाही.
<laughs> मी शवण बरं आलो चालत.
साक्षी नवरी कुठं आहे?
श्रवण तिथं आहे.
शवण काय गाडी घेऊन आला नव्हता.
माहित ना मला.
साक्षी नवरी कुठं आहे? नवरी आता खाली रडायला लागली, रडला का?
मित्रांनो, आखाडाचा महिना चालू केला, चालू केला. आखाडाचा महिना चालू झाला, चालू झाला ना, चालू झाला, चालू झाला. मित्रांनो, आला हा तुमच्या घरात आखाडात आखाडा असल असल बाय असल. मित्रांनो मित्रांनो आखाडात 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 असल बा. मित्रांनो, लाईक करा की कोणी तर लाईक करा, लाईक. आपण कॉफी पितो, कॉफी. आता एक लय भारी सांगणार लय, तुम्ही या लवकर, लाईक पण करा. एक तर लाईक दिसला पाहिजे, मग तुम्हाला लय भारी धावणार आहे. धावलं तर सांगा मित्रांनो. एक लाईफ मी अजून बघतोय, लाईफची इच्छा करतोय पण लाईफ काय येत नाही. हो, शपथच. कसा मित्रांनो, गाडी तर लय डेंजर गेली. मित्रांनो, तुमच्या घरात आकडाचा महिना चालू झाला, सगळ्याच्या अख्ख्या भारतात चालू झाला. आता आम्ही पण उद्या कोंबडा करणार, कोंबडा.
बया. कोण? मोह ए तुझा पिशवी एक भीक माग.
आणि कोंबडा नाही करणार, घे तुमच्यात आकडे करत असतील बिना आम्ही वशात नाही मित्रांनो खात, कारण का आमची आजी ही कोण वगैरे खात नाही. फक्त आम्ही कोंबडा फक्त वगैरे आमच्या आजोबांपाशी देतो. आजोबा जात्यात तिथं कापत्यात ती, आणि आम्ही तिकडं असदला आजीकडं पाठवतो कोंबडा, म्हणजे देत्यात आणि येत्यात. आणि देवळ्यापाशी कोण नाही जात असं मित्रांनो, तुम्हाला सिरियसली सांगतो. मित्रांनो, तुम्ही म्हणत असचिला, म्हणत एवढाच चिला तर ही अख्ख्या जग जगात कोंबडा असते ती, कुठं कुठं नसते ती, असते ती नसते ती, ते लय भारी असते. मला सांगतो, जिथं जिथं चर्चा तुमची झाली, नावाला तुमच्या जीवन आली. ओ शेड तुम्ही मित्रांनो एवढं नुसतं पप्पाला पेमेंट चालू होऊ द्या. पप्पाला मी म्हणतो, मित्रांना सांगितलंय असं, तुम्ही तुमच्या आदमापुरात जाऊन म्हणजे मनाची इच्छा जी करशीला ती करा. मला लय मी म्हणलं आता मोठं झालं मी डॉल्बीच घेतो मोठी, कळलं का? हां. जवळ तुम्ही लाईक नाही करत तवर मी तुम्हाला हीच बात सांगणार आहे आणि हीच ही सांगणार आहे. तर मित्रांनो एक तर लाईक करा राव, तुम्हाला लय भारी सांगतो. काय एक पण नाही, मी दहा पर्यंत बघणार ना. काय जी बाई दात जरा सुपारी सुपारी खाऊन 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 लई पिवळं झालंय ना. हम्म? लई लई लई. ओय भाई साहब. मित्रांनो आता कसं गेलो आजी बाक्षरी आली बोलत का नाही. बरं मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो. गोष्ट म्हणजे काय, एकच गोष्ट असते. मंगल म्हणजे अक्षदा म्हणताना, मंगल अक्षदा म्हणताना, सॉरी मित्रांनो उगाच मंगल आलं, माफ करा. म्हणजे अक्षदा म्हणताना एक माणसाचं मी व्हिडिओ बघितलं, शपथ मित्रांनो असं बघितलं असं होतं, शिवमंगल सावधान. आमच्या म्हणजे मंडपातच चालतं ती अक्षता म्हणा. काय राहू त्याने डॉली समोर ढिगारात घातला ढिगारा. थांबा की तुम्हाला उठून धावतो का, पाऊस अजून चालू आहे. असं जाते ते का. दररोज आम्ही गाईला चपाती चारतो त्या. आता पाऊस आहे म्हणून काय मम्मी काय शेळ्या वगैरे चपाती ठेवत नाही, भिजते ती. घरात ठेवलं तर चालतंय, मम्मीला म्हणते तर मम्मी ऐकून घेत नाही मित्रांनो.
म्हणलं असतं एकांत कुठलं गय काय लाईफ पण दिसना काय नाही. छी काय राव, एखाद्या मित्राला लाईफ तर केलं असतं लय भारी झालं असतं. त्या मित्राला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि हे जर दिलं असतं लय भारी झालं. मित्रांनो एक दोन तीन, थांबा मित्रांनो, एक दोन तीन चार पाच. सुमित गेला राव. अगं मित्रांनो कसला आवाज घुमतोय का? थांबा थांबा थांबा, गाड्या वगैरे शांत गाऊ द्या सगळं, गाड्या वगैरे जाऊ द्या. मम्मी गेली का? जय श्रीराम म्हणजे हनुमंत, दुसरा हनुमंत आहे का? दात बघा दात. पिले वर बघ, वर बघ, ई करी हात जरा.
पण लावले, मी पण लावले. होय होय, पायाला बघ माझ्या.
मित्रांनो पालीस माझं गेलं का
हो तर होय, तर पाय लावले
बायला पायाला नाही बाय, आपण आपण काय पटके होय
पायाला. तू बोल बाई, बोल गया पोलींनी लावत असते.
तुम्ही. मग रट्टा देऊ का पोरींला? मी पोरींना हात का उचलत नाही. एकदा मनात शिरलं तर शिरतच असत. पंधरा मिनिटाचा लाईव्ह झाल. मित्रांनो कशाचा आवाज काढू, कशाचा कशाचा कशा असा कसा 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 कसा.
चला आपण कुत्रा जाऊ. बारक्या बाळाचा म्हणजे बारक्या बाळाचा म्हणजे कुत्र्याचा हो मित्रांनो. आता कशाचा? कुत्र्याचाही आवाज काढू शकता. हा, अजून ॲम्ब्युलन्सचा आवाज काढू शकता. हा मित्रांनो बघा काढ कशाचा? अग्निशामन फायरचा आवाज काढू शकत नाही असं म्हणतात. तर चला आपण एकदा ट्राय करूया. मी तेव्हा काय केलं का? चला आता कशाचा? हायाबुसा म्हणजे हाय भुसाचा आवाज काढू शकता. हाया गाडी हाय भुसा म्हणजे चार सायलेन्सर, इकडे दोन सायलेन्स इकडे दोन सायलेन्स आहे. म्हणजे अशी अशी उंच सीट, अशी जरा बिटकी गाडी फर्स्ट जात. आवाज कसा बघा मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, नाद खळा नाद खळा. ओके मित्रांनो, टाळ्या वाजवा. टक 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 धक टक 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 टक. मित्रांनो काय कॅमेरा. ओ स्वागतम कुलदेवाला.
तिथं लावलं पाहिजे होत रे, पाहिजे होते होत होत रे. आता लवकर ये रे, ये रे पावसा, ये रे ये रे ये रे. आता आल्यावर गेल्यावर किती वशीर, किती वशीर. मित्रांनो तिथे किती मिनिटात बसतो का मी एवढंच झुम करून धावतोय. आपण मोजा हळूहळू घेतो मी झुम कर. इथनं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा एकोणीस वीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस, म्हणजे एकोणतीस किलो. नो. लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना मिस कॉल नंबर एच तेवीस एम एच दहा झिरो तीन झिरो तीन झिरो. मित्रांनो थोडे आले वाटत, आले दहावीत गेलो, मोठा झालो. मित्रा, आय मित्रा, तो झाला का रा? नाही बाबा, मी नाही जेवत. आलो. मित्रांनो आपण म्हणजे तुम्हाला असं दवतो, दुसऱ्याला करतो का. Hello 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 hello, अरे ए बाबा, माझ्या नादीला लागू नको, माझ्याकडे रागाने बघू नको, मला सारखा फोन करू नको. काय राव मित्र, काय बोलतोय? काय काय डबल सांग. माझ्या नादीला लागू नको, माझ्या मला बोलू नको. आता मला फोन केल्यावर तुझी दांडकच घेऊन येतो बघ खरंच मारायला. कोण आहे? अय जय बाळुमामा मित्रांनो. काय असं आलतं म्हणून म्हणलं. हॅलो. हा काय रे, असलं का बोलते रे? हा भावाला असलं बोलते रे? हा असलं बोलल्यावर का मी आपण डाडकं घेऊन आलं पाहिजे. हा बाबा डाडकं घेऊन येऊ नकोस, माझा हाडूक मोडले आधीच तुझ्यामुळं, सायकल पडलोय. काय काय सायकल पडलोय, सायकल आलास तर टाणक्यानं चोपीन. का र? काय नाही बघ, बसलोय आत्ता म्हणलं दुकानात लाईव्ह करत, म्हणलं तेवढ्यात तुला फोन करा. बरोबर ठेवू का? हा हॅलो. हॅलो या बोलवायस. ए बाबा माझ्याकडे रागानं फोन करू नको. मित्रांनो आवाज कोण काढत होता म्हणजे तुमच्या एवढं मित्रांनो आवाज कोण काढत होता सांगा. दहा पर्यंत म्हणून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ सात आठ नऊ दहा. मित्रांनो काय ते राव पोरग एसटीने म्हणकर बाहेर असतो का डबल डबल एसटी नाही का? हा का. तर मित्रांनो फोन काढत होता सांगा लवकर कमेंट मध्ये, लवकर लवकर मित्रांनो या सांगा लवकर. मित्रांनो एवढं माहित नाही पर चला एक लाईक तर करा माझ्यासाठी प्लीज. ए राव प्लीज प्लीज करा एक राव, करा की राव. अय राव अय अय थांबा एक जातो जाऊ.
माझ्याकडे रागानं बघा नको का बाई माझ्या नादाला. मित्रांनो, मीच आवाज काढतोय, तुम्हाला अजून काय सांगू काय सांगू. बादर स्वाहा विनायक नमो नमः, विनायक नमो नमः, नमो नमः. आपा याचं चार्जिंग संपत आले. होय.
अरे बाप, लय पाऊस पडतोय.
काय तर थंड वाजले, आधीच तापली.
मित्रांनो, लय पाऊस पडतोय हा. रात ना दिवस पाऊस चालू आहे. आखाडाचा महिना आहे. माणसं बघा आकडून व घरात अंगावर घेऊन झोपल्यात. ना काम धंद्याला जायला येईना, ना काम करायला येईना. एवढी परिस्थिती पावसानं केल्या. वातावरण पण बघा किती वातावरण आहे हो का. सूर्य बघायला नाही आज पाच सात दिवस झालं. सूर्याचं तोंड कसले आहे ते पण बघितलं नाही कोणीच. नुसता पाऊस चालू आहे. थोडा उघडतोय पाच मिनिटं, पुन्हा आणखीन पाऊस पडतोय. बापरे, मी तर पावसात भिजलोय, त्याच्यामुळं झोपलोयच बघा. अंगावर घेतलंय मी रग, झोपलेला आहे, कारण का एवढी थंड वाजून या लागल्या. दिव रातभर पाऊस पडतोय आणि दिवसभर पण पाऊस पडतोय. त्याच्यात सकाळ असल्या पावसात भिजत काम केलंय मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, मला थंड वाजून आल्या. मलाच काय सूचना झाले. त्यानं किती वाजता लाईव्ह चालू केलं काय माहीत. तोच बोलत होता. तो शिकायला लागलाय आता लाईव्ह व्हिडिओ माझ्यासारखं बोलायला. तर मित्रांनो, तुम्हाला आवडला असलं व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या तिकडं पावसाचं वातावरण कसं आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळुमामा सर्व मित्रांनो.